आश्रमशाळेच्या विरोधात युवकाचा उपोषण, उपोषणाचा तिसरा दिवस, प्रकृती खालावण्याची शक्यता. याबाबत वृत्त असं की बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या लोणार तालुक्यातील चोरपांगरा अर्थात गोवर्धन नगर येथील वसंत प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा यांच्या विरोधात गोवर्धन नगर येथील रहिवासी असलेले रवी मधुकर चव्हाण यांनी आश्रमशाळेच्या बाजूला 18 सप्टेंबरपासून उपोषणास सुरुवात केली आहे. उपोषणकर्त्याची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितलं की 31 जानेवारी 2025 रोजी रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था हनवतखेडद्वारा संचलित वसंत प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चोरपांगरा या संस्थेची स्वयंपाकी पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली. त्या जाहिरातीच्या अनुषंगाने मी लेखी व तोंडी परीक्षा पात्र झालो. संस्थेच्या शर्ती व अटी मला मान्य असल्याने मला मुख्याध्यापक यांनी रुजू करून घेतले. जवळपास 6 महिने काम केल्यानंतर तू कामावर येऊ नको असं संस्थेचे सचिव आबाई जगाराव चव्हाण व मुख्याध्यापक रणजित चव्हाण यांनी तोंडी आदेश दिले. मी त्यांना विचारणा केली असता मला सांगण्यात आलं की आपल्या पदभरती संदर्भात एका व्यक्तीने माहिती अधिकार टाकल्यामुळे आपल्या पदमान्यतेला स्थगिती देण्यात येत आहे. त्यामुळे मी वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे विचारणा केली असता कुठल्याही प्रकारे पदभरतीला स्थगिती देण्यात आली नाही असं कळालं. संस्थेचे सचिव अभय जगराव चव्हाण व मुख्याध्यापक रणजित चव्हाण जाणीवपूर्वक मला डावलण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र जोपर्यंत मला कामावर रुजू करून घेत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. माझ्या जीवाचे बरे वाईट झाल्यास माझ्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी संस्थेचे सचिव व मुख्याध्यापक यांच्यावर राहील असं उपोषणकर्त्यांनी सांगितले. या संदर्भात मुख्याध्यापक रणजित चव्हाण यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे उपोषणस्थळी एका युवकाची प्रतिक्रिया घेतली असता आम्ही रवी मधुकर चव्हाण यांना 6 महिन्यापासून आश्रमशाळा चोरपांगरा येथे काम करताना पाहत आहोत. त्यांच्याकडे मस्टरचे झेरॉक्स उपलब्ध आहेत. त्यांना कामावर रुजू करून घ्यावे, अन्यथा गावकऱ्यांच्या वतीनं मोठं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा प्रतिक्रियेच्या माध्यमातून मिलिंद चव्हाण गोवर्धन नगर येथील युवकानं दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.